Rakshabandhan आता जवळ आलेला आहे आणि सर्व मुलींची आधीच तयारी सुरू झालेली असेल. तर मी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी खूप सुंदर असा रक्षाबंधन स्पेशल makeup look. तर हाय, माझं नाव आहे युवी आणि मी कंटेंट करत असते भरपूर सारे मेकअपचे tutorials, makeup hacks, beauty hacks, DIY videos. तर तुम्ही या टॉपिक्समध्ये इंटरेस्टेड असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला माझं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकता. तर चला, जास्त वेळ वाया घालवायला नको आणि व्हिडिओ लगेचच सुरू करूया. तर सर्वात आधी तुम्ही फेस वॉश, स्वच्छ असा फेस क्लीन करून घ्यायचा आहे आणि जर तुम्हाला फेस क्लीन करायचं नसेल तर तुम्ही makeup वाईप्स ज्या असतात अशा प्रकारे येतात त्यासुद्धा तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे. तर ह्या ज्या असतात makeup वाईप्स ह्या थोड्याशा वेट वाईप्स आहेत. ठीक आहे, ह्या वेट वाईप्स असतात. तर आपण अशा पद्धतीने आमचं पूर्ण जे हे असतं, जरी तुम्ही कुठे गेला नसाल बाहेर किंवा कुठे काही केलेलं नसेल तरीसुद्धा makeup करण्याच्या आधी तुम्हाला फेस हा क्लीन चांगल्या प्रकारे असा क्लीन करावाच लागेल. कारण काय असतं ना, आपण घरात जरी असलो तरी डस्ट पार्टिकल्स वगैरे आपल्या फेसवर असतात, त्यामुळे ना आपला बेस, मेकअपचा बेस जो असतो तो व्यवस्थित बसू शकत नाही. तरी त्यामुळे तुम्ही केव्हाही हे लक्षात ठेवा, चांगल्या प्रकारे फेसला वाईप करून घ्या, नाहीतर चांगल्या प्रकारे क्लिन्झर वापरून नाहीतर फेसवॉश वापरून छान असा चेहरा मस्त क्लीन. तर ही आहे आपली पहिली स्टेप. यानंतर येते नेक्स्ट स्टेप. यानंतर आपल्याला वापरायचं आहे टोनर. ठीक आहे. तर टोनरसाठी तुम्ही तुमच्याकडे जर टोनर नसेल तर तुम्ही रोज वॉटरसुद्धा वापरू शकता. मी आज वापरणार आहे ओरिफ्लेमचं हे ब्राईटनिंग क्लिअर व्हाईट टोनर. तर टोनर तुम्ही दोन प्रकारे वापरू शकतात. एकतर तुम्ही हातावर डायरेक्टली अप्लाय करून डॅप डॅप मोशनने असं तुम्ही अप्लाय करायचं, किंवा मग तुम्ही एक कॉटन पॅड घ्यायचं. ठीक आहे. तर ह्या प्रकारे जे बाजारात भेटतात याला म्हणतात कॉटन पॅड्स. यावर तुम्ही अशा प्रकारे टोनर घ्यायचं आणि हे असं अप्लाय करायचं पूर्ण फेसला. ठीक आहे. तर टोनर केल्यामुळं काय होतं, आपले जे पोर्स असतात ते मिनिमाइज होतात, एक्सेस ऑइल होत नाही, ऑइल जे असतं ते येत नाही आणि छान असा बेस आपल्याला मग मिळतो, ऑइल फ्री बेस मिळतो. टोनर अप्लाय केल्यानंतर थोड्या थोड्या वेळ तुम्हाला थांबायचं आहे. लगेचच दुसरी स्टेप अप्लाय करून मॉइश्चरायझर अप्लाय नाही करायचं. प्रत्येक स्टेपमध्ये तुम्हाला थोडा गॅप द्यायचा असतो. ओके.
तर हे लक्षात असू द्या, टोनर अप्लाय केलं किंवा मॉइश्चरायझर किंवा कोणतीही स्टेप, तर तुम्ही प्रत्येक स्टेपमध्ये थोडासा गॅप द्यायचा. ओके, तेव्हाच तुमचा makeup चांगल्या प्रकारे सेट होईल, नाहीतर कुठे कुठे पॅची वगैरे होईल जर तुम्ही व्यवस्थित स्किन केअर नाही केलं तर. जे आपण आता करतोय त्याला म्हणतात स्किन केअरचे स्टेप्स. आधी आपण क्लिन्झिंग केलं, त्याच्यानंतर आपण टोनिंग केलं, मग आपण करू मॉइश्चरायझर, म्हणजे CTM, cleanser, toning and moisturising, याला म्हणतात CTM. बऱ्याचदा असतात CTM करायला पाहिजे, CTM करायला पाहिजे, पण काय असतं नेमकं हे CTM? तर हेच असतं, क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझर, याला म्हणतात CTMचे स्किन केअर स्टेप्स. ठीक आहे, तर आता तुम्ही बघू शकता किती छान माझ्या चेहऱ्याला आत्ताच ग्लो येतो आहे. ओके, यानंतर आपली स्टेप असते ती मॉइश्चरायझरची. आणि जर तुम्हाला ड्राय स्किन आहे तर तुम्ही आधी मॉइश्चरायझरच्या आधी सिरम वापरू शकता. तर हे आहे स्विस ब्युटीचं गोल्ड सिरम. याचे फक्त 1-2 ड्रॉप, असे थोडंसं ड्रॉप वापरायचे, जास्त सिरम नाही लावायचं, नाहीतर ऑइली होईल सगळा आपला फेस. आणि ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी तर स्किप केलं तरी चालेल सिरम स्टेप, डायरेक्ट तुम्ही मॉइश्चरायझर पण अप्लाय करू शकतात. ठीक आहे, तर ज्यांची ड्राय आहे त्यांनी तर लावायचं सिरम, आणि ज्यांची ऑइली आहे ते स्किप पण करू शकतात. ठीक आहे, अशा पद्धतीने मी सिरम पूर्ण अप्लाय केलेला आहे. आणि परत पुन्हा मी एकदा सांगते, सिरम पण अप्लाय प्रत्येक स्टेपच्या मध्ये थोडा गॅप द्यावा, जेणेकरून जे पण प्रोडक्ट आपण अप्लाय करतो ते आपल्या स्किन छान ॲब्झॉर्ब करेल आणि मग आपला बेस खूप छान असं फ्लॉलेस फाउंडेशन बसेल आपल्या बेसवर. ओके, तर सिरम अप्लाय केल्यावर पण थोडा वेळ थांबायचं आणि मग त्याच्यानंतर आपण जाऊया नेक्स्ट स्टेपवर, तो जे आहे मॉइश्चरायझर स्टेप. मॉइश्चरायझरसाठी मी घेते आज हे रिक्वेलचं मॉइश्चरायझर. ठीक आहे, याच्यामध्ये आहे सेरामाइड, नंतर मँगो बटर आणि हायलॉरॉनिक ॲसिड. ठीक आहे, तर खूप छान मॉइश्चरायझर आहे हे, सगळ्या स्किन टाईपला चालतं आणि हायलॉरॉनिक ॲसिड आणि सिरामाइड्स असल्यामुळं छान आपल्याला हायड्रेशन मिळतं स्किनला. ओके, आणि मॉइश्चरायझर अप्लाय केल्यावर कधीही छानपैकी मसाज करायचा, हे विसरायचं नाही. मॉइश्चरायझर छानपैकी आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब करायला मसाज करायचा, थोडे 2-3 मिनिट मसाज द्यायचा, पूर्णपणे स्किनमध्ये ॲब्झॉर्ब व्हायला पाहिजे. आजचा जो makeup लुक आहे तो कोणी पण इझिली करू शकतं. मी खूप छान स्टेप वाईज समजवते आहे आणि तुम्ही हे प्रॉडक्टसुद्धा परचेस करू शकतात. ठीक आहे, इझिली अवेलेबल आहे हे नायका पर्पल या साईटवर, आणि जर तुम्हाला तिथून नाही पाहिजे तर तुम्ही शॉपमध्ये जाऊन पण घेऊ शकतात, कारण Rakshabandhan यायला अजून वेळ आहे. आत्ता जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आत्तासुद्धा लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करून तुम्ही रक्षाबंधनपर्यंत ऑनलाईन ऑर्डर तुमची येऊन जाईल. ठीक आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ जरा लवकरच शूटिंग केलेला आहे. अशा पद्धतीने मी मसाज केला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान ग्लो आत्ताच दिसतोय माझ्या चेहऱ्यावर. त्यानंतर मी यूज करत आहे फाउंडेशन.
तर नेक्स्ट जी स्टेप आहे ती आहे फाउंडेशनची. तर फाउंडेशन मी यूज करणार आहे मॅकचं, याचं N35 shade आहे. तर फाउंडेशन कधीही तुम्ही डायरेक्टली स्किनवर अप्लाय नाही करायचं, ठीक आहे. सर्वात आधी तुम्हाला अशी एक पॅलेट घ्यायची आहे, ठीक आहे, मिक्सिंग पॅलेट. मिक्सिंग पॅलेटवर तुम्ही एक पंप, आधी एक पंपपासून स्टार्ट करायचं. एक पंप मी घेतलेला आहे फाउंडेशन, छानपैकी याला एक पंप मी फाउंडेशन घेतलेला आहे. हा आहे माझं फाउंडेशन अप्लाइंग ब्रश अप्लाय करण्याचा. याला छानपैकी असं फर्स्ट ब्लेंड करायचं, ठीक आहे. ह्या ज्या स्टेप्स आहेत ना, ह्या स्टेप्स गडबडीमध्ये आपण स्किप नाही करायच्या, खूप इम्पॉर्टंट स्टेप्स आहे ह्या. आणि त्यानंतरच आपल्याला पूर्ण असं अप्लाय करायचे फाउंडेशन. आपण काय करतो, गडबडीमध्ये पटकन फाउंडेशन घेतो, अप्लाय करतो, dot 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 directly on the skin, but no. त्यामुळे काय होतं, फाउंडेशन केकी दिसायला लागतं. तर मी माझ्या चॅनलवर अशा ट्रिक्स आणि टिप्स शिकवत असते, तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर तुम्हाला प्रोफेशनल क्लासला जायची सुद्धा गरज नाही, कारण आपल्या ह्या चॅनलवर सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला इथे फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत, ठीक आहे. तर अशाच टिप्स आणि ट्रिक्स मी घेऊन येत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये. बघा किती फ्लॉलेस तुमचा स्किनचा बेस तुम्हाला भेटलाय फक्त एक पंप फाउंडेशनमध्ये, ठीक आहे. आता तुम्हाला घ्यायचा आहे ब्युटी ब्लेंडर. तर ब्युटी ब्लेंडरला सुद्धा माझ्याकडे रोज वॉटर मी याच्यावर स्प्रे करते, ठीक आहे. असं स्प्रे करून घ्यायचं रोज वॉटर. हा डॅम ब्युटी ब्लेंडरच आहे, पण तरीसुद्धा थोडा मी ओला करायला अजून थोडंसं रोज वॉटर मी याच्यावर स्प्रे केलंय. याच्याने काय होतं ना, आपला याच्यावर तुम्ही makeup fixer स्प्रेसुद्धा यूज करू शकता. ओके, makeup fixer स्प्रेने पूर्ण असा बेस हा आपला लॉक होऊन जातो. वॉटरप्रूफ म्हणा तुम्ही, लॉक होऊन जातो म्हणा, सेमच असतं. बघा किती सुंदर असं. कधीही जास्त प्रॉडक्ट अप्लाय नाही करायचे स्किनवर. जास्त केलं ना की खूप केकी आणि पॅची दिसायला लागेल तुमची स्किन आणि फाउंडेशन. असं थोडं नॅचरल वेमध्येच जायचं, खूप थोडे मिनिमल प्रॉडक्ट्स यूज करायचे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा बेस माझा दिसतोय. आपला आता फाउंडेशन झालेलं आहे. यानंतर मी यूज करणार आहे कन्सिलर. तर कन्सिलरसाठी तुम्ही लायटर शेड म्हणून मी इथे कलर करेक्टर ही स्टेप नाही केलेली, कारण मला जास्त डार्क स्पॉट आणि डार्क अंडर आईज नाही आहेत. पण तुम्हाला जर अंडर आईज आणि डार्क पिगमेंटेड स्पॉट किंवा ॲक्ने स्पॉट, माउथ एरियाजवळ डार्क, तर तुम्ही कलर करेक्टरची स्टेपसुद्धा करू शकता. पण आजच्या व्हिडिओत मी ती दाखवलेली नाही आहे. मी त्याच्यावर सेपरेट असा व्हिडिओ शूट केलेला आहे, माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता. तर त्यानंतर मी अप्लाय करणार आहे कन्सिलर. मी घेत आहे मॅकचं स्टुडिओ फिक्स कन्सिलर. खूप छान कव्हरेज, हाय कव्हरेजचं कन्सिलर आहे हे. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, अशा ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे. हे माझ्या स्किन टोनपेक्षा 2 शेड लायटर शेड आहे. तर हा कन्सिलर आपण ॲज अ हायलायटर पार्ट्सला पण यूज करणार आहे. ठीक आहे, आणि मी माझ्या इथे वर आयलिड्सला सुद्धा हेच कन्सिलर वापरणार आहे, कारण आपण जे आय शॅडो I look जे क्रिएट करणार आहे ते छान उठून दिसायला हवं, त्यासाठी मी हे पण इथे अप्लाय करणार आहे. ठीक आहे, ॲज अ आयलिड प्रायमर म्हणून सेम ब्युटी ब्लेंडर घ्यायचा, छान असं याला ब्लेंड करून घ्यायचं छान असं. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही सुंदर असा बेस करू शकता तयार. ठीक आहे, आता थोडा मला आपण सण वगैरे आहे तर तुम्हाला जरा हेवी बेस हवा असेल तर तुम्ही यावर अजून एक फाउंडेशनचा लेअर अप्लाय करू शकता. ठीक आहे, मला जरा हेवी बेस हवा आहे त्यामुळे मी अजून एक फाउंडेशनचा लेअर अप्लाय करणार आहे. तर मी सेम फाउंडेशन घेतलेलं आहे मॅकचं, आणि जर नॅचरल makeup करत आहे तर तुम्ही ही स्टेप पूर्ण स्किप पण करू शकतात. थोडा सणांना, फेस्टिवलला थोडा हेवी makeup छान वाटतो, पार्टीला, तर मी पण थोडा हेवी. परत मी सेम स्टेप अप करणार आहे. यावर घेतलं मी पॅलेटवर आणि थोडासा रब केलं फाउंडेशन, त्यामुळं ना ते छान असं ब्लेंड होतं आपल्या स्किनवर. Okay, and directly you can apply it like this with the help of foundation application brush. ठीक आहे, आणि याला परत एकदा छान असं ब्युटी ब्लेंडरच्या मदतीने ब्लेंड करून घ्यायचं. मान आणि चेहरा पूर्ण अनइवन दिसतो, तसं जर तुम्हाला दिसायला नको असेल तर मानेला विसरायचं नाही.
ठीक आहे, आता अजून एक लेअर लावल्यावर तुम्ही बघू शकता किती ग्लोई फाउंडेशन आहे हे. खूप छान असं ग्लो येतो चेहऱ्याला. ठीक आहे, बिलकुल कुठेही ड्राय पॅचेस दिसत नाहीये because आपण खूप सुंदर असा स्किन केअर केलेला आहे, त्यामुळे खूप छान असा इनर ग्लो आलेला आहे चेहऱ्याला. कानेला पण थोडं ब्लेंड करून घ्यायचं, कानाचा भाग आणि मानेचा भाग. ठीक आहे, याच्यानंतर आपली स्टेप येते ती क्रीम प्रोडक्ट्स. जर तुम्हाला क्रीम ब्लश यूज करायचा असेल किंवा क्रीम कॉन्टोर यूज करायचा असेल तर तुम्ही आत्ताच यूज करू शकता. मी आज पावडर ब्लश आणि पावडर कॉन्टोरिंग यूज करणार आहे, त्यामुळे मी आता सेट करून घेते. सेटिंगसाठी आपण सेटिंग पावडर यूज करणार आहे आणि मी यूज करणार आहे लॅक्मेची रोज पावडर, जी की खूप अफोर्डेबल आणि खूप रिझनेबल आहे. ट्रायंग्युलर किंवा असा रेक्टँग्युलर ज्याला ह्या कॉर्नर असेल असा प्रकारचा हे घ्यायचा पफ आणि असं सेट करून घ्यायचं तुमचं makeup पूर्ण छानपैकी सेट करून घ्यायचं याला. यामुळे तुमचा makeup ला खूप लॉंग लास्टिंग राहील, याला काही सुद्धा होणार नाही. अशा पद्धतीने लॉक करायचा बेस. जर तुम्ही मला फर्स्ट टाइम बघतायत आणि तुम्हाला माझे कंटेंट आवडलं असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. आणि तुमचं नाव नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा, जेणेकरून मी माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव घेऊन तुम्हाला thank you म्हणू शकेल सबस्क्राईब केल्याबद्दल. ठीक आहे, तुम्ही बघू शकता आता छान असा makeup सेट झालेला आहे. यानंतर आपण अप्लाय करणार आहे आयब्रोज. ओके, तर आयब्रोजसाठी मी हा हिलारी रोंडाचा हा पॅलेट घेणार आहे. यामध्ये 3 शेड आहेत, ब्लॅक, ग्रे आणि हा ब्राऊन. ना असा एक छोटासा ब्रश येतो. ठीक आहे, हा या पॅलेटसोबतच आलेला होता. तर काय करायचं, ब्लॅक आयशॅडो घ्यायचं, ब्लॅक आणि ब्राऊन मिक्स करून घ्यायचं. ठीक आहे, ब्लॅक आणि ब्राऊन मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या आयब्रोला अशा छानपैकी शेप द्यायचा. खूप इझी असतं हे. जास्त डार्क ब्लॅक घ्यायचा नाही, ब्लॅक आणि ब्राऊन कधी पण मिक्स करून घ्यायचं आणि खूप सुंदर असं पैकी अशा प्रकारे तुम्ही तुमची आयब्रो डिफाईन करू शकतात.
आता ॲब्रो डिफाईन करून झालेली आहे. तर यानंतर मात्र फुली ब्रश घ्यायचा आणि त्याच्या मदतीने आपल्याला पूर्ण ॲब्रो ही अशी छानपैकी शेप द्यायचा आहे. यामुळे काय होतं ना, आपली ॲब्रो तर छान दिसतेच, म्हणजे एक्स्ट्रा प्रॉडक्ट जर असेल तो सुद्धा पूर्ण प्रॉपर लागला जातो. ओके, यानंतर आपण आपल्या जरा I look करणार आहे, त्यासाठी आपल्याला बेससाठी आपण पुन्हा एकदा हा मॅकचा कन्सिलर घेणार आहे आणि हा पुन्हा एकदा अप्लाय करणार आहे आपल्या आयलिड्सला. ही स्टेप तुम्ही स्किप पण करू शकता, पण याने काय होतं, जे आयशॅडोचे कलर्स आहेत ते खूप सुंदर असे उठून दिसतात. ठीक आहे, असं पूर्ण छान पद्धतीने ब्लेंड करून घ्यायचं आणि आयशॅडोसाठी तुम्ही कोणतीही पॅलेट तुमच्याकडे जी अवेलेबल आहे ती यूज करू शकता. ठीक आहे, तर मी खूप इझी असा लुक सांगत आहे. माझा पिंक कलरचा ड्रेस आहे आज, म्हणून मी पिंक लुक करणार आहे. ठीक आहे, तर मी यूज करते मॅकची पॅलेट. याच्यातले ग्लिटरी शेड मी यूज करणार आहे आणि अजून मी यूज करणार आहे कलर स्टुडिओची एक पॅलेट. याच्यात खूप सारे ट्रान्झिशन शेड्स आहेत. तर तुम्ही ही टेक्निक तुम्हाला माहिती हवी, जे तुमच्याकडे आहेत अवेलेबल पॅलेट्स ते तुम्ही वापरू शकता. कारण बिगिनर लेवलला मी तुम्हाला म्हणेल की उगाच जास्त पैसे वेस्ट न घालता जे तुमच्याकडे आहे त्यातच तुम्ही हळूहळू makeup शिका, खूप छान होतो makeup. असं काही नाही की आपल्याला महागडेच प्रॉडक्ट्स घ्यावे लागतात किंवा घ्यावे लागतील, असं काही नाही. तुमच्याकडे जे आहे त्यातूनच तुम्ही शिकायला स्टार्ट करा आणि तुम्हाला नक्की असा सुंदर असा makeup करता येईल. करायचं एक छान फ्लफी ब्रश घ्यायचा. ओके, छान फ्लफी ब्रश घ्यायचा, एक स्टार्ट करायचं खूप लायटर शेडने. ठीक आहे, खूप लायटर अशा शेडने तुम्ही स्टार्ट करायचं. फर्स्ट मी खूप अशा लायटर शेडने स्टार्ट केलं आहे. ठीक आहे, जस्ट कॉम्पॅक्ट पावडरसारखा शेड. यामुळे आपले जे क्रीज वगैरे असतात ना ते पडत नाहीत, दिसत नाहीत. सुंदर असं हे झाला. याला काय म्हणतात, transition. This is transition, this is our transition area. Transition areola define करत करत आपल्याला रोटेशन वाईज आपल्याला आय शॅडो करायचा असतो. ठीक आहे, तुम्हाला जर I शॅडोवर प्रॉपर असा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी तो नक्की बनवेल. ठीक आहे, तर हे झालं आपलं सेट करून घ्यायचं आपलं आयलिड, कारण आपण कन्सिलर लावलंय ना, क्रीजिंग नको व्हायला म्हणून छान सेट करून घ्यायचं फर्स्ट. सेट झाल्यानंतर थोडंसं डार्क शेड घ्यायचा. ठीक आहे, सेम ब्रश घेतलाय मी, सेम ब्रशमध्ये थोडासा असा dark shade extra dust off करून घ्यायचं आणि अप्लाय करायचा तो इथं इन आउटर कॉर्नरला. ठीक आहे, कलर स्टुडिओची पॅलेट ही छान पिगमेंटेड अशी आहे, रिझनेबल पण खूप आहे, खूप जास्त रिझनेबल पण आहे आणि छान आहेत याचे शेड्स, मला आवडतात. पिगमेंटेड आहे, खूप सुंदर असे शेड्स आहेत. सगळे ट्रान्झिशन शेड आपल्याला एकच पॅलेटमध्ये मिळून जातात. तर मी तुम्हाला शो करते. अशी 35 कलरची पॅलेट आहे, अशा प्रकारे असते. यानंतर थोडा छोटासा फ्लॅट ब्रश घ्यायचा असा आणि याने आपला आउटर जो कॉर्नर आहे त्याला थोडा डिफाईन करायचा. तर माझं असणार आहे पिंक कलरचं, म्हणून मी आता थोडंसं पिंकिश मध्ये जाणार आहे. डार्क पिंकचा शेड उचलते मी दुसऱ्या पॅलेटमधून आणि अप्लाय करते माझ्या आउटर व्ही कॉर्नरला. ठीक आहे, तुम्हाला पूर्ण पॅलेट सगळं मी काय काय वापरलं डिटेल्स पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला लिंक्स प्रोव्हाइड करेल. मी कोणता प्रॉडक्ट्स डायरेक्ट तुम्हाला सर्च करायची पण गरज नाही, मी डायरेक्टली तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला आउटर व्ही कॉर्नर हा करायचा आहे. खूप सिम्पल, जास्त स्टेप्स नाही फॉलो करायचे, कमीत कमी प्रोडक्ट वापरून हा I look आपण छान करायचा आहे. ठीक आहे, तर नेक्स्ट आपण वापरायचा आहे कोणताही शिमरी शेड. एक तर गोल्डन वापरा तुम्ही, थोडासा रोज गोल्ड वापरा, खूप सुंदर दिसतो. ठीक आहे, हा ब्रश मी परत एकदा घेते दुसरा, आणि कोणत्याही पॅलेटमध्ये, आता माझ्याकडे ही स्विस ब्युटीची पॅलेट, खूप सुंदर अशी पॅलेट ही, यामध्ये गोल्डन कलरचा शेड आहे ना, हा मी पिक करते, मी खूप वापरलेला आहे हा, छान असा शेड आहे. हा घ्यायचा आणि अप्लाय करायचा इथे. हे बघा किती सुंदर असं शिमरी शेड आहे, तुम्ही बघू शकता. खूप सोपा पण खूप सुंदर लुक आहे हा I look. हे पहा खूप सुंदर दिसतो. थोडा फेस्टिवल असला म्हणजे असं छान makeup करून मस्तपैकी फोटोज वगैरे काढायचे, खूप सुंदर असं मुलींना आवडतं असं आणि आपल्या सगळ्यांनाच, त्यामुळे थोडा makeup केला तर खूप सुंदर वाटतं. तर काही का असेना वेळात वेळ काढून आपण छान असं makeup करायचं आणि मस्तपैकी फोटोज वगैरे काढायचे. बघा अशा प्रकारे हा झालाय. यानंतर काय करायचं, एक छोटा ब्रश घ्यायचा आणि एक ब्राउनिश शेड घेतलाय मी, आणि खाली डाऊन साईडला पण तुम्हाला असं हे करायचं, खाली अंडर याच्या खाली पण आपल्याला डोळ्याला असं द्यायचं. याने खूप सुंदर असं आपल्या डोळ्यांना डेफिनेशन येते. ही स्टेप अजिबात विसरायची नाहीये.
यामुळे ना डोळ्यांना अजून एक छानशी, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं शेप हे येतो, आपलं डेफिनेशन येते डोळ्यांना. नंतर आपण अप्लाय करणार आहे आयलाइनर. मी घेणार आहे हे लॅक्मेचं आयलाइनर. हे माझं सर्वात फेवरेट आहे. खूप स्वस्त आणि खूप छान असं आयलाइनर आहे हे. ठीक आहे, आणि अप्लाय करायला पण खूप इझिली आपण अप्लाय करू शकतो. अशा प्रकारे टीप येते. यानंतर आपण अप्लाय करणार आहे मस्कारा आणि काजळ. मला जर लॅशेस कर्लर वापरायचं असेल तर तुम्ही आयलॅशेस कर्लर पण वापरू शकतात. छान असा मस्कारा आहे हा. लगेच इन्स्टंट आपले आयलॅशेस मोठे दिसायला लागतात. त्यानंतर आपण अप्लाय करणार आहे ब्लश आणि कॉन्टोर. तर ब्लश आणि कॉन्टोरिंगसाठी आणि हायलायटरसाठी मी यूज करणार आहे स्विस ब्युटीचं ऑल इन वन. ठीक आहे, यामध्ये आपल्याला सगळं मिळून जातं. हा आहे माझं कॉन्टोरिंग ब्रश. ठीक आहे, फर्स्ट मी कॉन्टोरिंग अप्लाय करते. खूप पिगमेंटेड आहे, त्यामुळे डस्ट ऑफ करायला विसरायचं नाही. एव्हरी टाईम तुम्हाला डस्ट ऑफ करायचंच असेल. त्यानंतर आपल्याला अप्लाय करायचे ब्लश. ब्लश पण मी सेम पॅलेटमधून घेत आहे. आणि त्याच्यानंतर आपण अप्लाय करणार आहे हायलायटर. हायलायटर पण सेम पॅलेटमध्येच आहे. त्यानंतर आपण अप्लाय करूया लिपस्टिक. तर लिपस्टिकसाठी मी यूज करणार आहे हे लॅक्मेचं लिप लायनर. हे आहे लॅक्मे 12 ब्लॅक करंट आणि हा असा एक शेड आहे. तर छान असं लिप लाईन करून घ्यायचं.
आणि लिपस्टिकसाठी मी यूज करणार आहे पॅलेट. हे आहे स्विस ब्युटीचं ऑल अबाउट लिप्स पॅलेट. यामध्ये आपल्याला खूप सारे वेगवेगळे शेड्स मिळतात. एक छान ॲप्लिकेशन ब्रश घ्यायचा. यामध्ये तुम्ही दोन शेड्स मिक्ससुद्धा करू शकतात आणि तुमची स्वतःची एक नवीन शेडसुद्धा तयार करू शकतात. खूप छान अफोर्डेबल पॅलेट आहे हे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी 2-3 शेड एकत्र करून हा एक शेड बनवला आहे आणि बघा किती सुंदर असं दिसतोय. आणि आता लास्ट स्टेप ही आपली असणार आहे ती makeup फिक्सर स्प्रेची. फिक्सर स्प्रेसाठी मी इथे घेणार आहे माय ग्लॅमचा makeup setting spray. ठीक आहे, तर हा छानपैकी अप्लाय करायचा. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा येणाऱ्या रक्षाबंधनला हा makeup ट्राय करा आणि हा makeup कसा झाला होता ते नक्की मला कळवा. चला तर या भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.